नमस्कार मंडळी, आज मी बनवणार आहे दुधी भोपळ्याची भाजी किंवा याला हिंदीमध्ये कद्दू म्हणतात किंवा भोपळा पण म्हणू शकतो. तर इथे मी अगोदर अर्धा कद्दू जो आहे, भोपळा जो आहे तो मी कट करून घेतला आहे आणि त्यावरच्या आता मी साली काढून घेणार आहे. तर अशा पद्धतीने मी साल जे आहे भोपळ्यावरची ते काढून घेते. आणि अगोदर साल नंतर धुवायचा नाही आहे भोपळा चिरल्यानंतर, तर साली काढण्याच्या अगोदर आपल्याला स्वच्छ असा धुवून घ्यायचा आहे. आणि नाही धुतलं तरी चालतं, कारण साली आपण काढूनच घेतो, त्यामुळे काही प्रश्न पडत नाही धुतलं न धुतलं याचा. आणि नंतर मी बारीक असं चिरून घेणारे, फोडी करून घेणारे बारीक बारीक. तर अशा पद्धतीने मी सगळा भोपळा चिरून घेते. तुम्ही बघू शकता छान फोडी मी बारीक करून घेतले. ते 4-5 लसणाच्या पाकळ्या घेतात, त्या मी ठेचून घेते आता बारीक करून. फक्त लसूण टाकून होणारी, कमी साहित्यात होणारी भाजी आहे आणि पटकन शिजणारी. तर मग नंतर मी कढई ठेवली आहे, तर गॅस चालू करून कढई तापल्यानंतर त्यामध्ये साधारणतः 2 पळ्या तेल टाकून घेतले. त्यामध्ये नंतर मोहऱ्या टाकल्यात. नंतर जिरे आणि मोहऱ्या छान तळल्यानंतर त्यामध्ये आपण जो ठेचून घेतलेला लसूण आहे तो लसूण टाकायचा आहे. लसूण पण छान तळून घ्यायचा आहे. आणि नंतर त्यामध्ये कोथिंबीर, काय कढीपत्ता, तुमच्याकडे कोथिंबीर असेल तुम्ही तीही टाकू शकता. तर माझ्याकडे कोथिंबीर नव्हती त्यामुळे मी नुसता कढीपत्ता टाकला आहे. आणि जस्ट आपण फोडी कट करून घेतल्यात भोपळ्याच्या, दुधी भोपळ्याच्या, त्या आपण आता तेलामध्ये छान असं परतून घेऊयात. आणि तेलात फोडी छान मिक्स झाल्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा हळद, नंतर घरगुती लाल तिखट, हे घरी बनवलेलं लाल तिखट आहे, 1 चमचा टाकले मी. आणि इथे शेंगदाण्याचं आणि कारळाचं कूट मी मिक्स करून ठेवलेलं होतं, तर मी ते आता त्यामध्ये कूट ॲड करते. कारळाच्या कुटाने पण खूप छान चव येते भोपळ्याच्या भाजीला, भोपळ्याच्या. तर भोपळ्याची भाजी हिरव्या मिरच्याची पण छान होते. हिरवा मिरचू आपला ठेचा वगैरे असतो त्याने पण खूप मस्त भाजी होते. तर मी आज लाल तिखटाची केली. आणि भोपळ्याच्या भाजीला आपण भोपळ्याचंच पाणी सुटतं, त्यामुळे आपल्याला पाणी कमी टाकायचं आहे, कारण मग भोपळ्याचंच पाणी जास्त सुटतं नंतर शिजताना, त्यामुळे पाणी टाकले मी थोडंसं. आणि आपल्याला सगळ्यात शेवटी चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. आणि आता ही भाजी आपल्याला छान अशी शिजू द्यायची. भोपळ्याच्या फोडी मस्त मऊ होऊ द्यायचे. तिथे बघू शकता छान भाजी शिजलेली आहे. तर मी आता एका प्लेटमध्ये काढून घेते. तर चमचमीत अशी आणि पटकन बनणारी भोपळ्याची भाजी इथे बनवून तयार आहे. तुम्ही डब्याला पण नेऊ शकता. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा.